नमस्कार, मी Deepak Darade, for the people news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मुद्द्यावर बोलू या आपल्या विशेष कार्यक्रमात आज आपण nashikच्या क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीबद्दल बोलणार आहे. नुकतीच ही निवडणूक पार पडली आणि त्या निवडणुकीचा निकाल समोर आला. महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील वंजारी समाजाची एकमेव शिक्षण संस्था असलेल्या या संस्थेच्या कार्यकारी मंडळाची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. निवडणुकीसाठी पहिल्यांदा 4 पॅनल रिंगणामध्ये उतरले होते. त्यातील हेमंत धात्रक व तानाजी जायभावे यांच्या नेतृत्वाखालील प्रगती पॅनलनं संस्थेमध्ये अत्यंत महत्त्वाचं समजल्या जाणाऱ्या सरचिटणीस पदासह 29 पैकी 23 जागांवर विजय मिळवला आणि क्रांतीवीर विकास पॅनल, परिवर्तन पॅनल आणि नऊ ऊर्जा पॅनलचा दणदणीत पराभव त्यांनी केलेला आहे. प्रगती पॅनलचे प्रमुख हेमंत धात्रक हे सरचिटणीसपदी पुन्हा एकदा निवडून आलेले आहेत. तर कोंडाजी आव्हाड व माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या परिवर्तन पॅनलला केवळ 6 जागा मिळाल्यात. कोंडाजी आव्हाड हे अध्यक्षपदी निवडून आलेत, तर विद्यमान अध्यक्ष पंढरीनाथ थोरे यांच्या क्रांतीवीर विकास पॅनल आणि मनोज बुरकले यांच्या नऊ ऊर्जा पॅनलला एकही जागा जिंकता आलेली नाही. संस्थेमध्ये सर्वात महत्त्वाचं पद असलेल्या सरचिटणीस पदासाठी भाजपचे nashik शहराचे माजी महापौर व माजी आमदार बाळासाहेब सानप व संस्थेचे विद्यमान सरचिटणीस हेमंत धात्रक यांच्यामध्ये अत्यंत चुरशीची अशी लढत झाली. या लढतीत हेमंत धात्रक यांनी बाळासाहेब सानप यांचा 248 इतक्या मतांनी पराभव केला व ते जायंट किलर ठरले. बाळासाहेब सानप हे माजी आमदार असून nashik पूर्वमधून ते आगामी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक देखील आहेत. विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर आता समाजाच्या या संस्थेच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाल्यामुळं माजी आमदार बाळासाहेब सानप यांना मोठा धक्का बसल्याची चर्चा nashikमध्ये आहे. सानप यांच्याप्रमाणेच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष व संस्थेचे विद्यमान अध्यक्ष पंढरीनाथ थोरे यांनाही पराभवाचा सामना करावा लागला. संस्थेच्या कार्यकारी मंडळात या व्यतिरिक्त उपाध्यक्षपदी परिवर्तन पॅनलचे उदय घुगे तर सहचिटणीसपदी प्रगती पॅनलचे दिगंबर गीते हे निवडून आलेले आहेत.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल करात का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
Vanjari समाजाची एकमेव शिक्षण संस्था असलेल्या क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेची निवडणुकीवेळी थोडेफार राजकीय आरोप प्रत्यारोप निश्चितपणे झाले, परंतु संपूर्ण निवडणूक ही शांततेत पार पडली. आता निवडणूक संपली आहे आणि संस्थेच्या सभासदांनी कोणत्याही एका पॅनलचे सर्व सदस्य निवडून दिलेले नाहीत. संस्थेच्या अध्यक्षपदी परिवर्तन पॅनलचे प्रमुख कोंडाजी आव्हाड यांना सभासदांनी पसंत दिली, तर अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या सरचिटणीसपदी हेमंत धात्रक यांना पुन्हा विजयी केलंय प्रगती पॅनलचे ते. आता कार्यकारी मंडळामध्ये प्रगती पॅनलचं स्पष्ट बहुमत आहे, त्यामुळं पुढच्या 5 वर्षाच्या काळात हेमंत धात्रक व कोंडाजी आव्हाड या दोन्ही पॅनलच्या प्रमुखांना संस्थेच्या हितासाठी व प्रगतीसाठी निवडणुकीवेळी झालेले सर्व आरोप प्रत्यारोप बाजूला ठेवून एकत्र काम करावं लागणार आहे आणि संस्थेला पुढे न्यावं लागणार, अशी संस्थेच्या हितचिंतकाची आणि समाजातल्या ज्येष्ठ व मान्यवरांची अपेक्षा आहे. 1914 साली मुंबईमध्ये काम करणाऱ्या मूळच्या nashik जिल्ह्यातील हमालांनी त्यांच्या पुढच्या पिढीला चांगले दिवस यावेत म्हणून या शिक्षण संस्थेची मुहूर्तमेढ रोवली आणि 1920 साली कोल्हापूरचे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या शुभहस्ते संस्थेचा शुभारंभ झाला. आज त्या रोपट्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालं, परंतु सद्यस्थितीची शिक्षण क्षेत्रातली परिस्थिती वेगानं बदलते. केंद्र सरकारनं नवीन शैक्षणिक धोरण लागू केलं आहे आणि त्यानुसार पुढच्या काळामध्ये बदलत्या परिस्थितीचं अवलोकन करून संस्थेला योग्य दिशेनं घेऊन जाण्याचं काम आता निवडून आलेल्या कार्यकारिणीला करावं लागणार आहे. हेमंत धात्रक यांच्या प्रगती पॅनलनं निवडणुकीच्या प्रचारादरम्यान जे संकल्पपत्र जाहीर केलं होतं त्याची अंमलबजावणी होण्याची आवश्यकता आहे. तशी अंमलबजावणी झाली तर ते संस्थेसाठी अत्यंत योग्य ठरेल. तसेच कोंडाजी आव्हाड यांनी निवडणुकीत दिलेल्या वचनांची अंमलबजावणी करण्यासाठी इतर सर्व सहकाऱ्यांचे समन्वयाचं धोरण ठेवावं लागणार आहे. संस्थेकडून व निवडून आलेले हे सर्व पदाधिकारी आणि कार्यकारिणीकडून समाजाला खूप अपेक्षा आहेत. त्या कशा पूर्ण होतात याकडं nashik जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्र आणि देश-विदेशातल्या समाजाचं लक्ष लागून राहिलेलं आहे आणि ते असेल पुढे देखील. विजयी झालेल्या सर्वांचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी For The People न्यूजच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा. आपल्याला या निवडणुकीबद्दल काय वाटतं, नवीन कार्यकारिणीकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी For The People news चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा. नियमित अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती जरूर क्लिक करा.